महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबागचा पांढरा कांदा बाजारात, कृषी विभागानं दिला मदतीचा हात. अलिबागचा पांढरा कांदा आता बाजारात आलाय, परंतु या कांद्याला अपेक्षित दर मिळत नाही, त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. त्यामुळे कृषी विभागानं शेतकऱ्यांना प्रोत्साहन देऊन आता मदतीचा हात दिलाय. त्यामुळे शेतकऱ्यांची आशा पल्लवित झाली असून पांढरा कांदा गेल्या महिन्यापासून बाजारात आले, त्यामुळे दर अपेक्षित नाही. आता तरी आवक कमी असली तरी भाववाढ होण्याची शक्यता कमी आहे. शेतकऱ्यांना पुढील वर्षाच्या पिकाचं नियोजन करावं लागेल. कांदा लागवड करताना मोठा खर्च केला जातो. इंधन, मजुरी, मशागत यासाठी खर्च करावा लागतो. कृषी विभाग हे पीक अधिक लाभदायी कसं होईल याबाबत मार्गदर्शन करत आहे. महागडे रोप, खतं विकत आणून शेत मशागत, बेड व वाफे निर्मितीवर खर्च करून शेतकऱ्यांनी मोठ्या उमेदीनं कांदा लागवड केली होती. मात्र कांद्याला भाव मिळत नसल्यानं काही शेतकऱ्यांनी चिंता व्यक्त केली आहे. आता त्यांनी घरगुती वापरासाठी साठवून ठेवलेला बरा असा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शास्त्रशुद्ध कांदा चाळ उभारणीमुळे कांद्याची योग्य गुणवत्ता राखली जाऊन शेतकऱ्यांना अधिक उत्पन्न मिळते. याच अनुषंगानं राज्य सरकारनं शेतकऱ्यांना राष्ट्रीय फलोत्पादन अभियान अंतर्गत कांदा चाळ देण्याचा निर्णय घेतलाय. 5 ते 25 मेसेज टन क्षमतेचा कांदा चाळ उभारणीसाठी येणाऱ्या खर्चाच्या 50% किंवा कमाल रुपये 3500 प्रति मेसेज टन याप्रमाणे क्षमतेनुसार अनुदान देते. एका लाभार्थ्यांना 25 मेसेज टन क्षमतेच्या कमाल मर्यादापर्यंतच अनुदान देय राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.